रिसोड इथं नागवेलीचं पान आरोग्य छान जनहितार्थ मोहीम. विकसित मानवी बुद्धीनं जेव्हापासून वनस्पतीबद्दल ज्ञान अर्जित करण्याची सुरुवात केली, तेव्हापासून रोगप्रतिकारक गुणधर्मानं परिपूर्ण नागवेलीच्या पानाला शारीरिक दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. 1978मध्ये प्रदर्शित झालेला डॉन या चित्रपटातील स्वर्गीय किशोर कुमारनं स्वरबद्ध केलेल्या "खाएंगे पान बनारसवाला, खुल जाए बंद अकल का ताला" या प्रसिद्ध गीताचा मतितार्थ सुद्धा नागवेलीच्या पानातील सकारात्मक गुणधर्मांना अधोरेखित करणारा आहे, असं मत सामाजिक वनीकरण विभाग रिसोड कर्मचारी वर्गांना सोबत घेऊन नागवेलीची लागवड करणाऱ्या विविध महिलांच्या घरोघरी भेट देणाऱ्या वृक्षमित्र गजानन महादेवप्पा मुलंगे यांनी व्यक्त केले. भेट देणाऱ्या समूहामध्ये विष्णू चटाळे वनपाल, निर्मला डिघोळे वनपाल, रमेश कदम वनरक्षक, प्रमोद जावळे वनरक्षक, डॉक्टर राजेश्वर मुलंगे, सीमा मुलंगे, महाराष्ट्र राज्य हरितसेना सदस्या प्रामुख्यानं उपस्थित होते. नागवेलीची लागवड करणाऱ्या मंदा वानखेडे, कावेरी मुलंगे, नंदा गांजरे, माधवी मुलंगे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नागवेलीची लागवड करून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या महिलांचा सन्मान करताना मुलंगे म्हणाले की, तंबाखू विना नियमित पण मर्यादित पान सेवनानं रक्ताची शुद्धता वाढते. इतकंच नव्हे तर रक्त पातळ होऊन रक्ताभिसरण क्रियासुद्धा जलद गतीनं होते, ही जमेची बाजू आहे. सद्यस्थितीत मानवी हाडांचा ठिसूळपणा भयंकर वाढलाय. पानामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्या कारणानं नियमित पान सेवनानं सदरहू ठिसूळपणा भरून निघतो. याशिवाय छातीमध्ये जमा झालेला कफ पातळ होऊन बाहेर पडतो. पण हल्ली पान विड्याची जागा विविध प्रकारच्या सुगंधित गुटख्यानं घेतल्यामुळं मनुष्य घरबसल्या अनेक मुखरोगांना आमंत्रित करत आहे. ही फार चिंताजनक बाब आहे. शास्त्राच्या आधारानुसार ज्या घरामध्ये नागवेल आहे, त्या घरामध्ये सदा सर्वदा सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. याशिवाय सामाजिक व धार्मिक कार्यामध्ये सुद्धा नागवेलीच्या पानाचं फार मोठं योगदान आहे, हे तेवढंच खरं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कीर्ती थोरात तर आभार प्रतीक्षा मुलंगे यांनी मानले.